ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी PrabandhBhumi चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
सरकारने धनगर आरक्षणाबाबत वक्तव्य का केले असा सवाल हायकोर्टाने विचारला आहे. एकूणच सगळं आरक्षणाचा मुद्दा आता न्यायालयाच्या पातळीवर देखील
तुमचा प्रश्न सदोष आहे. धनगरांचं आरक्षण म्हणजे अनुसूचित जातींचं आरक्षण नाहीये. प्रश्न विचारत असताना लोकांमध्ये अजून संभ्रम होईल असं काहीतरी बोलू नये. मी तुमच्या मार्फत सगळ्यांना विनंती करीन की सर्वोच्च न्यायालयाने किंवा उच्च न्यायालयाने काय एक्झॅक्टली म्हटलेलं आहे ते जेव्हा सरकारकडून स्पष्ट होईल त्याच्यानंतर कुठलंही भाष्य केलं पाहिजे. अन्यथा एकच वाक्य काढून त्याच्याबद्दल लोकांमध्ये अजून संभ्रम करून शेवटी लक्षात घ्या की ज्यावेळेला लोकांना दिशाभूल केली जाते तेव्हा जी लेकरं बाळं कोणाची हानी पोचते ती आपली सुद्धा असू शकतात. या पद्धतीने प्रत्येकाने जबाबदारीने बोललं पाहिजे असं मला वाटतं. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी वारंवार सांगितलेलं आहे की कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता आम्ही भूमिका घेणार आहोत. धनगर आणि धनगड या संदर्भातला विषय केंद्र सरकारकडे आहे, त्याच्याबद्दल बऱ्याचशा वेळेला चर्चा झालेली आहे आणि म्हणून अशा वेळेला तुमचा जो प्रश्न आहे त्याच्याबद्दल मी एक उपसभापती म्हणून नाराजी व्यक्त करते. ठीक आहे.
मॅडम, एक मुंबईचा प्रश्न आहे की मुंबई
खरं तर सगळेजण एकत्रच काम केलेले लोक आहेत आणि हेच लोक एकमेकाच्या समोर जेव्हा हिंसा करायला प्रवृत्त होतात तेव्हा अतिशय वाईट वाटतं. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे नाही आहेत त्याची परत एकदा जाणीव होते आणि त्याचबरोबर कोणीही कायदा हातात घेऊ नये आणि राजकीय नैराश्यातून अशा प्रकारच्या घटना कोणी घडवत असेल तर त्याचा योग्य तो कारवाई, त्याच्यावर योग्य ती उपाययोजना सक्षम आणि खंबीर नेतृत्व म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे घेतील याची मला खात्री आहे.
अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणाला हात लावायचा अधिकार खुद्द राष्ट्रपतींना.
अदानीच्या घशात घातली जात आहे, अशा वेळी मराठी माणसाचा एक दुवा म्हणून एकनाथ शिंदे काम करताना आता ते कुठे दिसत नाही, अशी एक प्रतिक्रिया आता संजय राऊतांनी दिलेली आहे. ते त्या संदर्भात.
नाही, ते फार थोर नेते आहेत, फार मोठे नेते आहेत आणि एखाद्या लोकांना एखादं कराराचा जबाबदारी टाकली, मग ती विमानतळ करायची असेल किंवा धारावीच्या पुनर्विकासाची असेल तर शेवटी ते विकासाचे प्रकल्प आहेत, ते काही काही त्यांचे खाजगी प्रकल्प असणार नाहीयेत. अनेक वर्षापासून धारावीचा पुनर्विकास रखडला होता. मी स्वतः डोळ्यांनी सभागृह 2002 पासून पाहते आहे की त्याला कोणी पुढेच येत नव्हते विकासक आणि अनेक वेळा टेंडर काढून स्वतः स्वर्गीय विलासराव देशमुख असताना सुद्धा आणि स्वतः हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी विकासकांना विनंती करून सुद्धा तिथे सर्वांचं पुनर्वसन झालं पाहिजे. मग तिथले दुकानदार असतील, नागरिक असतील, धारावी ही एक इंडस्ट्री आहे, एक उद्योग आहे मोठा, हजारो लोकांची पोटं त्याच्यावर अवलंबून आहेत आणि म्हणून त्या सगळ्या योग्य त्या सूचनांसह कोणी जर का काम करत असेल तर त्यांच्यावरती व्यक्तिद्वेषातून आरोप करणं योग्य नाही असं मला वाटतं. दुसरं, असे जे नेते आहेत त्यांचा जे आज सगळा आविर्भाव आहे की मोदी कुठे दिसणार नाहीत, अमकं होणार तमकं होणार, लोकसभेच्या निवडणुकीनंतर मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, पण मोदी साहेब परत पंतप्रधान होणारच आणि त्याच्यानंतर खंडा नारळाने जी ओटी भरणार देवीची ती बघायला संजय राऊतांनी स्वतःची हिंमत ठेवावी असं मला वाटतं.
पण महाराष्ट्राचे राजकीय